नमस्कार, Sahaj Sugaranमध्ये आपले स्वागत आहे. रक्षाबंधन निमित्त आपल्या कळा काढणाऱ्या गोड भावांसाठी आज आपण बनवणार आहे कलाकंद. अगदी मार्केटमध्ये जसा मिळतो तसाच, पण फक्त 2 साहित्यामध्ये आज आपण ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण आता रेसिपी बनवायला तयार राहूया. तर इथे मी एकूण 2 लिटर दूध घेतलेले आहे. त्यातले 1.5 लिटर मी इथे ह्या भांड्यामध्ये आत्ता घेणार आहे, याचं पनीर बनवणार आहे. आणि अर्धा लिटर मी दुसऱ्या एका कढईमध्ये, ते मी नॉनस्टिक कढई घेतलेली आहे ह्या दुसऱ्या बाजूला. तर याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध इथे मी कंडेन्स मिल्क कसं आपण बाहेरून विकत आणतो त्याच्याऐवजी मी घरीच इथं आता हे अर्धा लिटर दूध आहे ते आटवणार आहे. आणि ह्या अर्धा लिटरचे मी निम्मे दूध बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये मग मी हे पनीर घालून तयार करणार आहे कलाकंद. तर इथे दोन्ही बाजूला मी ॲट ए टाईम हे दोन्ही दूध मी असे हलवत राहणार आहे. तर इकडची जी हे आहे ते गॅसची फ्लेम कमी करून ठेवायचं, हे दूध आटवणार आहे अर्धा लिटर ते. आणि ह्या बाजूला मी पनीर तयार करण्यासाठी इथे 1.5 लिटर दूध घेतलेले आहे. तर हे मंद गॅसवर आपण इकडे आटवत ठेवायचं, तोपर्यंत आपण इकडच्या बाजूला पनीर तयार करायला घेऊया. तर यासाठी मी पनीर बनवण्यासाठी इथे मी एक लिंबू घेतलेला आहे फ्रेश, तर तो आपण इथे पिळून एका वाटीमध्ये घ्यायचा. त्यातले बी वगैरे पडू नयेत म्हणून मी लिंबूच्या ह्या गाळायचं जे यंत्र असते त्यातूनच मी हा लिंबू गाळून घेतलेला आहे. तर हा लिंबूचं एक लिंबूमध्ये आपण इथे जेवढा लिंबाचा रस असतोय तेवढंच आपण याच्यामध्ये पाणी घेणार आहे. तर इथे घरी तुमच्याकडे लिंबू असला तर वापरा, नसेल तर व्हिनेगरसुद्धा वापरलं तर चालतंय. तर जेवढा रस आहे तेवढे पाणी घ्यायचे आणि हे 1 लिटरसाठी एवढा आपण वापरू शकतोय. तर इथे पहा आता हे दुधाला उकळी आलेली आहे आणि आपण सतत हलवत राहायचं, खाली दूध लागून द्यायचं नाही. गॅस थोडासा मीडियम आहे. तर इथे आपण आता हे ढवळत ढवळत हळूहळू थोडं थोडं आपण हे लिंबूचं आणि पाण्याचं मिश्रण केलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि पूर्ण मिश्रण हे घालपर्यंत असं ढवळत राहायचं. हे पहा आता असे हे दूध उकळायला लागलेले आहे. तर यावेळेला आपण गॅसची फ्लेम जराशी मोठी करायची, कारण पनीर मोठ्या गॅसवर असताना तयार होते छान असं. बारीक मीडियम गॅस होता तो आपण आता इथे वाढवलेला आहे आणि हे संपूर्ण लिंबाचं पाणी आपण यामध्ये आता घालून घेणार आहे. हे आता असं घालून घेत असतानाच ढवळत राहायचं, एक सारखं ढवळत राहिलं की 1-2 मिनिटात आपलं हे पनीर तयार होऊ लागते. तर मी आता इथे हलवून घेते पहा. तोपर्यंत इकडं पलीकडं आपण जे दूध ठेवलेलं आहे गॅसवरती ते गॅसची फ्लेम कमीच आहे आणि असं ढवळत राहायचं, सतत ढवळत राहायचं. ह्याचा कलर देखील बदलत आलेला आहे पहा.
तर आता हे आपलं पनीरचं हलवून घ्यायचे मिश्रण आता तयार होतच येत आहे. हे असं थोडंसं उकळे आल्यानंतर तुम्हाला ह्याच्यातला चेंज झालेला दिसेल. हे पहा, असं घट्ट घट्ट आपलं हे छान घरच्या घरी असे पनीर तयार होते. क्रीमी स्ट्रक्चर आलेलं आहे ह्या पनीरला. आणि हे पाणी देखील अजून एक मिनटाभरात हिरवट असं दिसणार आहे आपल्याला. त्यावेळेला आपलं हे पनीर पूर्णपणे छान तयार झालेलं आहे. तर इथे मी आता एका भांड्यावरती गाळणीचं चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी कॉटनचा असा मलमली कापड आहे ते घालून घेतलेलं आहे, जेणेकरून त्या चाळणीमध्ये पनीर आपलं अडकणार नाही. तर हे सर्व पाणी पनीर ह्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे गाळून घ्यायचे आहे. आणि हे जे पनीरचं पाणी आहे याच्यामध्ये तुम्ही चपातीचं पीठ भिजवू शकताय. आणि हे पहा, असं छान आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. तर हे पनीर नॉर्मल टेम्परेचरचं पाणी असते आपल्याकडं, ते स्वच्छ पाण्यानं थोडंसं असं धुवून घ्यायचं, जेणेकरून याच्यातले जे लिंबाचं थोडासा आंबटपणा वगैरे असतो तो कमी होतो असं स्वच्छ धुतल्यामुळं, आणि पनीरची चव देखील छान लागते. हे पहा, असं आपण त्या चमच्यानं थोडंसं दाबून ही पोटली आता बांधून घ्यायची आहे. तर ही पोटली छानपणे अशी घट्ट आवळून ह्यातलं पाणी काढून घ्यायचं, असं पिळून पिळून घ्यायचं आणि घट्ट आवळून एक 10 ते 15 मिनटं इथं आपल्याला ही पोटली अशीच ठेवायची आहे पाणी गाळण्यासाठी. आणि त्यानंतर आपलं पनीर खूप छान असं तयार होते, जेणेकरून ह्यातले पाणी सगळे निघून गेले पाहिजे. तर असं घरी बनवलेलं हे पनीर आणि घरीच बनवलेलं हे असं आपलं हे कंडेन्स मिल्क न आणता घरीच मी हे दूध बनवलेलं आहे. तर हे खूप छान असं घरच्या घरी असे पदार्थ आम्ही तयार करतो. तर इथे याच्यामध्ये या दुधामध्ये आता मी इथे पाऊण वाटी साखर घातलेली आहे. तर हे अर्धा लिटरचे निम्मे दूध करून घेतलेले आहे. तर इथे तुम्ही एक वाटी देखील साखर वापरू शकता. ज्यांना जास्त गोड आवडत असेल त्यांनी एक वाटी साखर वापरा. तर आपले इकडच्या बाजूला हे ठेवलेले पनीर आहे, हे 10 ते 15 मिनिटांनी पाहिलं तर हे आता तयार झालेलं आहे. उघडून पहा किती छान दिसते पहा, पांढरे शुभ्र असे मस्त मलईदार आपले हे पनीर छान असे सुटसुटीत सुट्टे असे झालेले आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. हे पहा, अगदी छान असं एकदम ह्याचं स्ट्रक्चर असं स्मूथ झालेलं आहे आणि अगदी एकदम क्रम्बल असं दिसते बघा, अगदी सुटसुटीत असं झालेलं आहे. तर आपल्याला कलाकंदसाठी असेच पनीर हवे आहे, सुट्टे असे पनीर. आता मी ते सगळे फोडून घेतलेले आहे आणि या बाजूला आपण आपले मगाशी आटवत ठेवलेले दूध आहे त्याचा गॅस थोडीशी फ्लेम वाढवून घ्यायची, मग अशी कमी होती फ्लेम. तर आता इथे मी हाताने थोडे थोडे पनीर घालून घेणार आहे. तर हे कडेला जे सगळे दिसलेले तुम्हाला दूध चिकटलेले दिसते ते सर्व हे पनीर घातल्यानंतर सगळे ह्याच्यामध्ये येते क्रीमी, ते सगळे ते चिकटून बसलेले नॉनस्टिक असल्यामुळे निघते ते, म्हणून इथे आपण नॉनस्टिक कढई वापरलेली आहे. तर हे आपण पनीर घालून घेताना सतत हलवत राहायचं आणि ही गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे, कारण आपलं हे पनीर घातल्यानंतर ते पूर्ण त्याचं पाणी वगैरे सगळं ते आटलं पाहिजे त्याच्यामध्ये आणि क्रीमी स्ट्रक्चर येईपर्यंत आपल्याला इथं हे हलवून घ्यायचं आहे. तर इथे आपण असं हलवून घ्यायचं व्यवस्थित आणि कडेचं सगळं ते हे झालेलं असते, ते चिकटलेले ते सगळं यामध्ये येते. आणि हे दूध असे यातले आटलेले आहे सगळे. तर यातले दुधातले ह्या पनीरमधलं पाणी सगळं आटल्यानंतर ज्युसी असं आपल्याला हे पनीर दिसते. असं असतानाच आपण एक आता इथे घरातलाच टीन एखादा घ्यायचा, कुणाकडे काचेचा असतो, प्लॅस्टिकचा असतो, स्टीलचा असतो. तर मी इथे आमच्याकडे हा टीन आहे प्लॅस्टिकचा, तो घेतलेला आहे आणि त्याला असे तूप लावून घ्यायचे सर्व बाजूनी व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आता मी ते आपलं तयार झालेले बॅटर आहे ते घालून घेणार आहे. तर हे असे ज्युसी असतानाच हे पनीर आपण काढायचे आहे, जास्त पण हे आटवायचं नाही, कारण जास्त आटवलं किंवा कोरडे पडले तर आपलं इथं कलाकंद व्यवस्थित होत नाही. आणि ज्युसी असं असतानाच हे काढल्यामुळं आपली छान अशी वडी पडते. आणि हे असं एकसारखं करून घ्यायचं, व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं. हे पहा, असं चमच्याने व्यवस्थित करून घ्यायचं आणि त्याचं बाइंडिंग एकदम छान होतं तयार. तर आता इथे मी चमच्याने करून घेत आहे असे एकसारखे. आता याच्यावरती तुम्ही घरात आपल्याकडे असणारे अवेलेबल असे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. इथे मी पिस्ता घेतलेला आहे थोडासा बारीक करून, तो इथे असा मी पसरून घेत आहे. तर ही अशी एकदम महागडी डिश सहज सुगरणमध्ये आम्ही बनवून दाखवलेले आहे. तर अशा सहज करता येणाऱ्या रेसिपींसाठी SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील असणारे बेल आयकॉन क्लिक करा. ही रेसिपी इतरांना शेअर करा. तर मी इथे थोडेसे केशर देखील टाकून घेतलेले आहे. तुम्हाला आवडेल ते तुम्ही इथे ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकता. वरती आता आपण ड्रायफ्रूट टाकलेले आहे ते थोडेसे असे प्रेस करून बसवायचे चमच्याने. आता हे असं साध्या आपल्या रूम टेम्परेचरला असंच एक अर्धा तास ठेवून द्यायचा आणि अर्ध्या तासानंतर मग आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे आता अर्ध्या तासानंतर मी पाहिलं आहे तर हे पहा छान असं थंड झालेलं आहे आणि अशा मी आता इथे वड्या पाडून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठ्या असा आकार देऊन वड्या पाडून घेऊ शकता.
अशी ही एकदम मार्केटमध्ये 600 ते 700 रुपये किलो असणारी महागडी डिश आपण घरच्या घरी आपल्या लाडक्या भावांसाठी बनवू शकतो. तर बहिणीनो, तयार व्हा, आत्ताच्या सध्या येणार आहे रक्षाबंधन. त्या रक्षाबंधनसाठी आपण ही घरच्या घरी कलाकंदची बर्फी आपल्या भावांसाठी खाऊ घाला. तर बघा किती सुंदर आणि छान दिसत आहे. याचा कलर तर एकदम छान आलेला आहे आणि अशी पाहिली की मस्तच वाटणार आहेत, भाऊ आपले खुश होणार आहेत. तर पटकन SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला देखील खुश करा. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपींसह पुन्हा भेटूया SahajSugaranमध्ये. धन्यवाद.